पंच्याण्णव पंचेचाळीस एकोणसाठ शहात्तर चाळीस.
हा आणि अभिलाल दादा देवरे हे काही क्षणात आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. हो हो.
नमस्कार. आरंभ यशाचा उज्ज्वल भविष्याचा या चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. धुळे जिल्ह्यातील सुट्रेपाडा येथे अभिलाल दादा देवरे हे प्रशिक्षणार्थी पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सर्व महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थ्यांच्या रोजगारासाठी उपोषणासाठी बसलेले आहेत आणि अभिलाल दादा देवरे यांना पाठिंबा देण्यासाठी छत्रपती संभाजीनगर तसेच अकोला जिल्हा येथून प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत व अजूनही काही प्रशिक्षणार्थी या ठिकाणी येत आहेत. तर अभिलाल दादा देवरे हे काही क्षणात आपल्यासोबत संपर्क करतात. तर आपण अभिलाल दादा देवरे हे काय म्हणताय ते बघूया.
निघालो असं केलं ना. भारतीय राज्यघटनेच्या आधारावर आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अभिलाल दादा देवरे देशाचे सर्व धर्म समभाव तरुण पिढीच्या भविष्यासाठी पंचवीस तारखेपासून आज चौथा दिवस आमरण उपोषण करत आहे. उपोषणाच्या वेळेस एकच अर्थ होता की एक लाख चौतीस हजार तरुणांना महाराष्ट्र शासनाने दिलेला शब्द पूर्ण करावा. कलम क्रमांक चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस या कलमाच्या आधारावर तसेच तांडावाडी वस्ती शाळेतील बारावी पदवीधर तरुणांना पावसाळ्यावर शिक्षण देऊन कायम नोकरी दिली त्या आधारावर. दुसरा म्हणजे मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द दहा लाख तरुणांना रोजगार देतो, तर तुम्ही दहा लाख लोकांना रोजगार द्यावा आणि परत एक लाख चौतीस हजारांना तुम्ही कायम नोकरी द्यावी. देशाचे प्रधानमंत्री संविधान दिवशी, स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सांगतात की आम्ही साडेतीन कोटी तरुणांना तरुणांना रोजगार देतो, तर तरुणांना जर तुम्ही साडेतीन कोटी तरुणांना रोजगार देणार होते तर तुम्ही एक लाख चौतीस हजार लोकांना सुद्धा रोजगार तात्काळ द्यावा. आपला जे स्वातंत्र्य आहे, स्वातंत्र्य करण्यासाठी महापुरुषांनी आमरण उपोषण केले, आंदोलने केले. मी स्वतः प्रशिक्षणार्थी इयत्ता तिसरीचा वर्ग तीनशे चौतीस दिवस सांभाळलं, मी शिक्षक म्हणून काम केलं. आम्हाला पण रोजगार मिळावा आणि त्याच पद्धतीने जर तुम्हाला संविधान मान्य असेल तर स्वातंत्र्याचा जो कायदा असेल तो सुद्धा आम्हाला लागू राहील, कारण आम्ही संविधानिक माध्यमातून मागणी करत आहोत. एवढे विनंती करतो, अन्यथा याचा परिणाम संपूर्ण जगाला असा दिसेल की आपल्या राज्यातले आणि देशातले प्रशासकीय अधिकारी असतील, शासन असेल किंवा विरुद्ध पक्षाचे लोकांना सुद्धा संविधान मान्य नसावं. म्हणून बोलतो, भारत माता की, भारत माता की, संविधान संविधान. बस.